अशोकराव टावरे कवी लेखक व सामाजिक कार्यकर्ता आज मुंबई मराठी परिषदेमध्ये पत्रकार परिषद कारणांसाठी मी आयोजित केलेली आहे पुण्याचे पोलीस अधीक्षक यांनी मी मुंबई उच्च न्यायालयात दोन याचिका दाखल केल्या आणि त्या दोन याचिका म्हणून त्यांना व पोलीस अधिकारी यांना आदेशित केलं गेलं आणि म्हणून अशोक टावरे याला संपवलं पाहिजे त्याच्यावर फोटेज गुन्हे दाखल करा असे अधिकाऱ्यांना निर्देश दिले गेले आणि ही बाब माई मला काही पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना समजल्यानंतर व्यथित होऊन मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये आज पत्रकार परिषद आयोजित करतो हे माझं नशीब कारण मी नऊ तारखेला आत्मदनाचा कुटुंबासह राजभवनास्पोडून इशारा दिला होता राज्यपालांचे जे प्रभारी सचिव आहेत गवांकर साहेब यांनी माझं मत परिवर्तन केलं आणि आत्मदहन करून तुमचा विषय संपणार नाही त्या तुम्ही आझाद मैदानामध्ये जोपर्यंत न्याय मिळत आहे तोपर्यंत आंदोलन करा आणि मी नऊ तारखेपासून आंदोलन दोन वर्षापूर्वी माझ्यावर खुटा गुन्हा दाखल संपवण्याचा कटाडोप झाला होता कारण अधिकाऱ्यांविरोधात दावे दाखल केले होते आणि दादू आणि अवैध धंद्याविरोधात लढणारा कार्यकर्ता आहे आमच्या भागामध्ये गेली दहा महिने पोलीस चौकीसाठी कंटेनर व्यवहारच आहे आणि त्या ठिकाणी रागा आणि कंटेनर बाकी सर्व देखभाल किंवा दुरुस्तीसाठी आम्ही ग्रामस्थांनी खर्च केला होता परंतु अवैध धंद्यांना दे संरक्षण देण्यासाठी चौकी चालू केली जात नाही पोलीस अधीक्षकांनी पोलिस निरीक्षकांना नावे देऊनही देतील अवैध धंद्यावर कारवाई केली जात नाही <स्चारी> म्हणजे आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये अवैध्यांना पोलीस अधीक्षकांचा आणि खेड पोलीस स्टेशनचं मोठं सहकार्य आहे आणि त्या सहकार्यातून कारवाई केली जात नाही असा आम्हाला आता स्पष्ट आरोप आहे आणि त्यामुळं मी त्यांच्या विरोधात लढतो म्हणून मला संपवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ही गंभीर बाबांनी मला म्हटायचे तसेच आमच्या कलेक्टसरमध्ये चार वर्षापूर्वी गंभीर प्रकरण घडलं होतं त्याची मी वाच्यता करू शकत नाही कारण ते प्रकरण थोडं सेन्सिटिव्ह आहे आणि त्यामध्ये अनेक बाबी पुढे आलेल्या आहेत आणि स्वतः पोलीस निरीक्षक मला आठ आश्वासन देतोय की मी तीनशे एकोणीस सरकारी वतीला मार्फत अर्ज देऊन त्या प्रकरणी न्यायालयाला सादर करू दोन दिवसापूर्वी त्यांनी तसं दिलं होतं माझी ऑडिओ क्लिप सुद्धा मी तुम्हाला दाखवली आणि त्याबाबत सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जोपर्यंत पोलीस अधीक्षकाने मला दिलेल्या धमक्या आहेत याबाबत मला न्याय मिळत नाही तसेच त्यांनी केली प्रतिक्रिया पत्र असतील किंवा त्याची चौकशी एवढंच नाही तर आज तुम्ही एखादा न्यायालयात गेला म्हणून त्याला धमक्या देऊ शकत नाही आणि पोलीस चौकीस तुम्ही सुरू करत नाही आणि अवैध धान्यांना संरक्षण देता याचा देवेंद्र फडणवीस साहेबांना माझा या ठिकाणी सवाल आहे की एका भाजपच्या कार्यकर्त्यांना पंचवीस वर्ष निष्ठावान काम केलेल्या भाजपच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल पुढची भूमिका काय राहिलं जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत प्राथमिक भूमिका माझी अशी आहे की आम्ही आझाद महिन्यातलं आंदोलन सोडणार नाही परंतु जर आझाद महिन्यातलं आंदोलन करूनही जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर ना आम्ही मंत्रालयासमोर मी तुम्ही सामूहिक आत्मदन होते आता माझे प्रमुख साहेबांचे खासकी सचिव महाले साहेब राज्याचे प्रधान सचिव आणि त्यांचे सचिव मोहन साहेब यांची भेट झाली